तुम्हाला उद्या हमी केंद्र चालू झालं आणि तुम्हाला जर माल घालायचा म्हणलं, परत तुम्ही विचारणार आहेत ई पीक पेरा कुठे, ई पीक पाहणी अपलोड होत नाही, त्याच्याविषयी काहीतरी करा. उद्या शेवटचा दिवस आहे, परत मग त्याची मुदत संपती, मग ई पीक पाहणी होणारच नाही.
अहो, डिमांड काय आलंय का? अहो, कधी सुरू करणार आहे? जर पीक पेरा नसेल आणि तुम्ही जर तिथं उडीद घेतलं तर मग त्याला पैसे मिळणार आहेत का?
दादा, ते NCCFचं
पाणी जे आपण लावायचे ई पीक पाहणी, ते पोर्टल चालतच नाही. अक्षरशः मी 2 दिवस झालं शेतात फिरतोय, ते नुसतं गोल गोल फिरतय, ते ई पीक पाहणी अपलोड होत नाही, त्याच्याविषयी काहीतरी करा. उद्या शेवटचा दिवस आहे, परत मग त्याची मुदत संपती, मग ई पीक पाहणी होणारच नाही.
गुले साहेब, आपण तो मार्ग तुम्ही सांगा.
हा, याच्यामध्ये सर खरं आहे की ते जे ई पीक पाहणी ॲप आहे त्याला अडचणी आहेत. अडचणी अजून सुटलेल्या नाहीत, काही प्रमाणात सुटलेल्या आहेत, काही प्रमाणात नाही सुटल्या. परंतु एक मुद्दा असा आहे की हो, परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुमची त्याच्यावर नोंद झाली नाही म्हणून पंचनामा वगैरे होणार नाही असं काही बाब नाही आहे. मी मगाशीच सांगितलेलं.
पण साहेब, उद्या त्याला आता उडदाचे भाव झाले ते 4.5 आणि 3,000 5,000, लोकांचं नुकसान होतंय. 78 रुपये भाव आहे. जर तुम्हाला उद्या हमी केंद्र चालू झालं आणि तुम्हाला जर माल घालायचा म्हणलं, परत तुम्ही विचारणार आहेत ई पीक पेरा कुठे, मग कसं माल जाणार शेतकऱ्यांचा? सगळ्यात महत्वाची अडचण आहे ती. पुढे जाऊन तूर तुम्ही हमी भाव, आता सगळी तूर इम्पोर्ट केली, 6,000 तुरीचे भाव झालेत. आता उद्या 75-77 रुपये भाव नाही मिळाल्यावर, 6,000 मिळाल्यावर त्या शेतकऱ्याला हमी भाव केंद्रावर जावं लागेल. मग तेव्हा परत तुम्ही विचारणार ई पीक पाहणी कुठे आहे तुझी, मग काय घालणार लोक माल? सगळे प्रश्न आहेत हे, आता ज्वलंत प्रश्न आहेत ते पण.
दादा, एक मिनिट फक्त. दादा नमस्ते. मी
हॅलो.
आणि जर उद्या नाही झालं, आपण काय करू, आज आणि काल कर्जत आणि जामखेडमध्ये आमसभा झाली. आमसभा झाल्यामध्ये तुम्ही सर्वांनी हे मुद्दे मांडले. प्रांत साहेबांना मी स्वतः पत्र देतो, कृषी मंत्र्यांना आत्ताचे जे असेल त्यांना देतो आणि रेव्हेन्यू मंत्र्यांना देतो. आणि ही अडचण आहे. तुरीचे आम्ही लिहितो आणि उडताचंही लिहितो, पण चेअरमन भाऊंनी इथं जो मुद्दा मांडला, अतिशय कुमटकर भाऊंचा हा मुद्दा महत्वाचा आहे. आपण त्या पद्धतीने पत्रव्यवहार, अनुप पत्रव्यवहार हा लिहायचा आहे, घेऊन घे, तसा मी पत्रव्यवहार करतो. पण पावसामुळे जे नुकसान झाले, जर तुमचा पीक पेरा नसेल तरी सुद्धा तुम्हाला तिथं पंचनामे केले जातील, तुम्हाला तरी सुद्धा तिथं मदत ही दिली जाईल. आणि हा राहिला प्रश्न उडताचा. आणि नंतर जर दुकान आम्ही बोलतोय, की आत्ताच खरेदी केंद्र हे उघडलं गेलं पाहिजे. खरं तर त्या विभागाचं कुणी आलंय का? मार्केट अहो डिमांड काय आलंय का? अहो कधी सुरू करणार आहे? हा
माईक द्या त्यांना बोलायला.
दसरा प्रस्ताव दिलाय. अहो पण आता 3,500-4 हजारला रेट आलेत की राव.
हॅलो.
6 तारखेला प्रस्ताव सादर केला आहे जिल्हा कृषी पणन कार्यालयात.
मग आम्ही सुद्धा मंत्री महोदयांशी बोलतो, आपल्याही सदस्यांना त्यांच्या त्यांच्या थ्रू त्या त्या लोकांना बोलायला लावा. आम्ही अधिकाऱ्यांशी बोलतो. फक्त एक विषय असा आहे, कुमटकर भाऊंनी जो मुद्दा मांडला, जर पीक पेरा नसेल आणि तुम्ही जर तिथं उडीद घेतलं तर मग त्याला पैसे मिळणार आहेत का?
तर दादा, ते NCCFचं सगळे गाईडलाईन्स आहे, त्याच्यानुसार.
त्याच्यात ते आहे का गाईडलाईन?
हो आहे ना, ई पीक पेऱ्याची नोंद आवश्यक आहे.
दादा नमस्ते.
नाही, आम्ही तो फॉलोअप करतो.
मी हाळगावचा रहिवासी रवी ढवळे.
हो ना.